नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा जसे उद्याचा हवामान अंदाज बघूया. मॉडेलनुसार असं देतं सॅटेलाईट इमेज असं सांगतं की मंगळूर पेठ, कारंजा या साईडला दुपारपासून पावसाला सुरुवात झालेली आहे. ही दुपारचं सॅटेलाईट मॉडेल असं सांगत होतं की अकोला, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव या परिसरात ढगांची गर्दी वाढली. सोलापूर आणि हैदराबाद, रामगुंडम, नांदेड, लातूरला ह्या साईडला सुद्धा ढगांची गर्दी वाढली, पावसाची ढग निघताना दिसले. करमाळा, बार्शी या साईडला सुद्धा बऱ्यापैकी पावसाचे ढग निघताना दिसले. हलकासा पाऊससुद्धा करमाळा साईडला झाला. पैठण, बीड आणि इकडे अहमदनगर या साईडला सुद्धा बऱ्यापैकी पैठणला पाऊस दाखवला. आणि इकडे नागपूर, चंद्रपूर, रायपूर, कोरबा ही सद्यस्थिती आहे, तिथं पाऊस चालू आहे. लातूर साईडला सुद्धा पाऊस चालू आहे. आणि त्यानंतर पाहायला गेलं तर हैदराबाद, रामगुंडम ह्या साईडला सुद्धा बऱ्यापैकी पावसाने जोर पकडेल नंतर 10 वाजता. हे झालं. नंतर हैदराबाद, सिद्धपीठे आणि नलगोंडा, बिदर ह्या परिसरात बऱ्यापैकी चांगला गडगडाट होणार आहे, तिथंही पाऊस चांगला पडेल. आणि त्यानंतर इकडे जोर वाढेल रात्रीतून 11-12च्या सुमारास. सबलपूर, राऊरकेला, कोरबा ह्या साईडला सुद्धा वाढेल. अमरकंटक ह्या साईडला सुद्धा जोर वाढताना दिसत आहे. महाराष्ट्रात पाहायला गेलं तर महाराष्ट्रात गोंदिया, वर्धा, रायपूर, इकडे चंद्रपूर ह्या साईडला पावसाचा जोर अजूनही रात्रभर राहणार असं, कमी जास्त प्रमाणात राहणार असं वाटत आहे. चंद्रपूर, गडचिरोली, बिजापूर, कापसी ह्या साईडला बऱ्यापैकी कडकडाट व चांगला प्रकारे पाऊस तिथं पडणार आहे. एक दोन ठिकाणी मुसळधारसुद्धा पाऊस पडेल. त्यानंतर पाहायला गेलं तर आज रात्रीतून रायचूर, कांकेरला आणि कापशीला रात्री 1च्या पुढेसुद्धा पाऊस आहे. आणि पहाटे पहाटे 4 वाजेपर्यंत कमी जास्त प्रमाणात तिथं पाऊस गोंदिया परिसरात राहणार आहे. पहाटे 4 वाजेपर्यंत तापमान पाहायला गेलं तर तापमान उत्तर महाराष्ट्रात थोडंसं गारवा जाणवेल पावसाचा. तसेच इकडे सोलापूर, बळ्ळारी, हैदराबाद आणि लातूर, नांदेड ह्या साईडला उष्णता जाणवेल. सांगलीला सुद्धा उष्णता जाणवेल. हा झाला आजचा रात्रीतला हवामान अंदाज. उद्याचा हवामान अंदाज पाहण्याच्या अगोदर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि अशीच नवीन नवीन अपडेट्स हवामानाबद्दलचे मिळवत जा, त्याचा फायदा करून घ्या. चला, उद्या पाहायला गेलं तर नागपूरच्या उत्तरे साईडून जबलपूर ह्या साईडनं पावसाला बऱ्यापैकी सुरुवात होताना दिसत आहे. आणि उद्या साधारण 4च्या पुढे पाहायला गेलं तर गोंदिया, वर्धा, नैनपूर, अमरकंटक हे जे परिसर आहे छिंदवाडा ह्या ठिकाणी बऱ्यापैकी मुसळधार पाऊस पडायची शक्यता उद्या मॉडेल दाखवत आहे. गोंदिया, वर्धा, रायपूर, कोंडली ह्या परिसरात जवळजवळ 10 1 6 नंतर परत 4च्या सुमारानंतर 2 तासांना परत तिथं जोर वाढण्याची शक्यता वाढत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर पावसाचा जोर कसा राहील तर पावसाचा जोर चंद्रपूर, बिजापूर, कापसी, कांगेर आणि गडचिरोली ह्या भागात गर्जनासहित 1-2 ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता मॉडेल दर्शवत आहे. गोंदिया, वर्धा, रायचूर ह्या साईडला पहाटे पहाटेसुद्धा पाऊस असणार आहे आणि तसेच हलकी गर्जनासुद्धा असणार आहे, रिपरिप असणार आहे रात्रभर गोंदिया परिसरात व वर्धा परिसरात. त्यानंतर रायपूर, कांकेर ह्या परिसरातसुद्धा बऱ्यापैकी गर्जना एका त्या ठिकाणी त्या परिसरात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वाटत आहे. गडचिरोली, देसाईगंज आणि माकोनम ह्या जे परिसर आहे त्या परिसरातसुद्धा पहाटे पहाटे बऱ्यापैकी चांगला पाऊस पडेल गर्जना करत, असंही हे मॉडेल दर्शवत आहे. नागपूर, रायपूर, कोरबा, जबलपूर ह्या भागात 1-2 ठिकाणी मुसळधार पाऊस पडायची शक्यता, त्याची तीव्रता व गर्जना हे मॉडेल दाखवत आहे. त्यानंतर पाहायला गेलं चंद्रपूरला पहाटे पहाटे उद्या परवा दिवशी पहाटे पहाटे जरा जोर राहील आणि त्यानंतर जबलपूर, नागपूर ह्या साईडला तर जोर आहेच आहे. आपल्या दक्षिण भागात पाहायला गेलं तर दक्षिण टोकाला मंगलोर, बेंगलोर या मदुराई या परिसरात हलकेचे पावसाचे ढग निघताना दिसत आहेत. हलकाचा पाऊस होईल असंही दाखवत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर उत्तर प्रदेशात सुद्धा उत्तर जम्मू आणि काश्मीरमध्ये बर्फवृष्टी हलकीशी व काही काही ठिकाणी पाऊस असं पण वातावरण जाणवत आहे. हा झाला आजचा तसेच उद्याचा हवामान अंदाज. धन्यवाद.